विदर्भात अमरावती विभागातील सर्वात जास्त मागासलेला यवतमाळ हा जिल्हा आहे. शेतकरी आत्महत्या, कापूस आणि यावर आधारित उद्योग, बेरोजगारी हे येथील मुद्दे आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील विधानसभेच्या सात मतदारसंघापैकी पाच जागा महाविकास आघाडी जिंकताना दिसत आहे, तर महायुतीच्या खात्यात फक्त दोन जागा जात आहेत. नागपूर जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. केंद्र सरकारात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा गृह जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्याच्या बारा विधानसभा जागांपैकी यंदा महाविकास आघाडी आठ जागा तर महायुती येथील चार जागा जिंकत आहे. पाहूया चंद्रपूर जिल्ह्यात यंदा कोणाकडे किती जागा जात आहे. येथे विधानसभा मतदारसंघाच्या सहा जागा आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कोळसा खदानी असून यातून केंद्राला खूप जास्त महसूल मिळतो. चंद्रपूर जिल्ह्यात यंदा महायुतीच्या खात्यात फक्त दोन तर महाविकास आघाडी चार जागा जिंकताना दिसते. अमरावतीला विदर्भातील शिक्षणाचे माहेरघर मानले जाते. अमरावती जिल्ह्यातील एकूण आठ जागांपैकी पाच जागा महाविकास आघाडी जिंकत असून दोन जागा महायुतीकडे जात आहेत. विशेष म्हणजे एक जागा प्रहार पक्ष पुन्हा जिंकत आहे. वाशिम जिल्ह्यात भाजप व शिंदे गटाला येथून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हादरा बसताना दिसतोय. वाशिम जिल्ह्यातील तीन जागांपैकी महाविकास आघाडी दोन तर महायुती एक जागा जिंकत आहे. गडचिरोली जिल्ह्यात कोणाकडे किती जागा जात आहेत ते आता पाहूयात. अत्यंत दुर्गम, आदिवासी व नक्षल प्रभावित हा जिल्हा आहे. यंदा या जिल्ह्यात एकूण तीन विधानसभा मतदारसंघापैकी दोन जागा महायुती तर महाविकास आघाडी फक्त एक जागा जिंकताना दिसते. अकोला जिल्ह्यात पाच विधानसभेच्या जागा आहेत. येथे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ असताना सुद्धा अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत. अकोला जिल्ह्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी दोन तर महायुती तीन जागा जिंकताना दिसते. बुलढाणा जिल्ह्यात विधानसभेच्या सात जागा आहेत. यंदा सत्ताधारी पक्षाला येथून दिलासा मिळताना दिसत असून एकूण सात मतदारसंघापैकी येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती बुलढाण्यात चार तर महाविकास आघाडी तीन विधानसभा जिंकत आहे. वर्धा हा ऐतिहासिक जिल्हा असून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची कर्मभूमी म्हणून वर्धेची आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख आहे. वर्धा जिल्ह्यातील एकूण चार विधानसभा जागांपैकी महाविकास आघाडी तीन जागांवर विजय मिळवत असून महायुती एक जागा जिंकत आहे. भंडारा जिल्ह्यात विधानसभेच्या तीन जागा आहेत. भंडारा जिल्ह्यातील एकूण तीन विधानसभा मतदारसंघापैकी महाविकास आघाडी दोन तर महायुतीला एक जागा मिळताना दिसते. गोंदिया जिल्ह्यात विधानसभेच्या चार जागा आहेत. गोंदिया जिल्ह्यात केंद्रीय स्तरातील नेते प्रफुल्ल पटेल आणि वर्तमान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या दोघांचा वर्चस्व राहिलाय. गोंदिया जिल्ह्यातील चार जागांपैकी एक जागा महायुती तर तीन जागा महाविकास आघाडी जिंकताना दिसते.